काय सकाळपासून काय श्रावणी उपाशी आहे? तिला मॅगी बनवली का नाही?
हा, बनवली.
सकाळपासून पोरगी उपाशी, मॅगी मागती.
गार होती, गार होती.
आण बर, चल भया, तुझा अभ्यास झाला का नाही?
हा, झाला.
उरक उरक उरक. काय आता शिक मॅगी बनवली, सकाळपासून पोरगी उपाशी. श्रावणी तर इथं कुठं दिसा ना बा. ओ आजी, श्रावणी दिसली कुठं?
आता सायकल खेळत होती.
मॅगी आणली तिला खायला.
तिथं सायकल खेळत होती, कुठे गेली?
इथं तर नाही ना, इथं बी दिसा ना कुठं.
बघावं लागेल.
बघावं लागन वय. अय अरे श्रावणी कुठे आहे? बघा बरं लवकर, चला भैया, चल बरं लवकर. इथं बघा बरं कुठं दिसा ना श्रावणीला मॅगी, गार व्हायला लागली. आजी म्हणते इथं श्रावणी नाही घरी.
मला वाटतं ह्या घरात असन.
घरात असन, चला बरं.
हा. इथं बी नाही.
काय कुठं सकाळपासून लक्ष द्यायचा पत्त्या नाही, काय नाही काय नाही, उपाशी तापाशी पोरगी. बघ बरं आतल्या खोलीत. काय?
श्रावणी सगळं भूत आहे.
होय होय, अरे शपथ आहे. थांब, होय होय होय, सारखा.
आज नाही यायचं.
होय, ते आतमध्ये ये नाही म्हणतो रे. होय, ती श्रावणी ना?
हा.
अय श्रावणी, श्रावणी श्रावणी बोला ना का?
श्रावणी.
अय, अय, तिला विचार ना का म्हणून धरले त्या श्रावणीला.
तिला का धरलं? मला मॅगी पाहिजे. तुला काय पाहिजे?
मॅगी पाहिजे होय तिला.
मॅगी पाहिजे म्हणते ते. ती श्रावणीला आहे मॅगी.
अरे ती श्रावणीला आहे, पण ती श्रावणी जगली तर श्रावणीला मॅगी ना. अहो तिने खाल्लं, श्रावणीला मारलं तर काय करायचं?
हो, तिला मॅगी देऊन टाका.
अहो ए तिला मॅगी देऊन टाका. आणा रे, आणा ती मॅगी आणा. कुठे ठेवली ती, आण लवकर. हं, जा जा हळू जा बाया साईडनी जरा. हं, हं. अय, उचल तिला आता आणि चल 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 चल. अय सोडली, चला चला ए, चला, पळा पळा, ए पळा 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 पळा.